नमस्कार मंडळींनो, उद्या दीप अमावस्या म्हणजे दिव्याची आवस. तर आजच्या या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत दीप अमावस्येचे महत्त्व, त्याची माहिती आणि त्याचा संपूर्ण पूजाविधी. आषाढ दर्श अमावस्या, ज्याला आपण divyachi amavsya किंवा दिव्याची आवस असेही म्हणतो, हा हिंदू धर्मात विशेष महत्त्व असलेला दिवस आहे. हा दिवस आषाढ महिन्यातील अमावस्येला साजरा केला जातो, जो सामान्यतः जुलै किंवा ऑगस्ट महिन्यात येतो. या दिवशी दीपपूजन आणि पितृपूजन या दोन्ही गोष्टींना विशेष महत्त्व आहे, कारण असे मानले जाते की या दिवशी पितरांचा आत्मा पृथ्वीवर येत असतो आणि दिव्याच्या प्रकाशाने त्यांना शांती मिळते. आज येथे आषाढ दर्श अमावस्येचे महत्त्व आपण जाणून घेऊयात, दीपपूजन कसे करावे आणि या दिवसाबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तर यंदा दीप अमावस्या 24 जुलै 2025 म्हणजेच गुरुवारी साजरी केली जाणार आहे. या अमावस्येचे सर्वप्रथम काय महत्त्व आहे हे आपण बघू. आषाढ अमावस्या ही पितरांच्या स्मरणासाठी आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी समर्पित आहे. या दिवशी पितरांना कोणी तर्पण करतं, कोणी पिंडदान आणि इतरही दानांचं खूप असं महत्त्व मानलं जातं. या अमावस्येला पितरांचा प्रभाव अधिक असतो आणि त्यांना प्रसन्न केल्याने कुटुंबाला सुखशांती मिळते. या अमावस्येला divyachi amavsya म्हणण्याचं कारण म्हणजे या दिवशी दीपप्रकाशाने पितरांना मार्ग दाखवला जातो. दीपक लावून पितरांना अंधारातून मुक्ती मिळते आणि त्यांचा आत्मा प्रकाशाकडे जातो. यासोबतच या अमावस्येचं आध्यात्मिक असं विशेष महत्त्व आहे. अमावस्या हा अध्यात्म आणि साधनेसाठी शुभ दिवस मानला जातो. या दिवशी उपवास, जप, तप आणि दान केल्याने विशेष पुण्य मिळतं. विशेषतः आषाढी अमावस्या ही पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासाठी आणि पूजा करण्यासाठी विशेष मानली जाते. पर्यावरणीय महत्त्वसुद्धा या अमावस्येचं विशेष आहे. आषाढ महिना हा पावसाळ्याचा काळ आहे आणि या अमावस्येला शेतकरी आणि ग्रामीण भागातील लोक पिकाच्या समृद्धीसाठी प्रार्थना करतात. दीपपूजनाने आपल्यातील नकारात्मकता नाहीशी होते आणि सकारात्मकतेला आपण सामोरे जातो अशी श्रद्धा आहे. आषाढ दर्श अमावस्येला दीपपूजन कसे करावे हे आपण आता बघूयात. तर यासाठी लागणारे साहित्य असं की तांब्याची किंवा मातीची पणती, किंवा यासोबतच आपल्या घरात जेवढे पितळाचे, तांब्याचे, मातीचे जे दिवे आहेत ते स्वच्छ घासून पुसून पूजेसाठी घ्यावेत.
त्यात घालण्यासाठी तूप किंवा तिळाचं तेल किंवा सरसोचं तेल इत्यादी घ्यावं. कापसाच्या वाती घ्याव्यात. कापूर, अगरबत्ती, फुले, हळद, कुंकू, अक्षत, गंध, चंदन, तीळ, जव किंवा गहू पितरांच्या तर्पणासाठी घ्यावेत. दूध, साखर, तूप प्रसादासाठी घ्यावी आणि पवित्र असं गंगाजल घ्यावं. ताम्हण आणि पूजेची थाळी जवळ घ्यावी. हे सगळं घेतल्यानंतर आपण दीपपूजनाची पद्धत पाहूया. सकाळी लवकर उठून स्नान करावे. शक्य असल्यास नदी, तलाव किंवा पवित्र जलाने स्नान करणे अधिक श्रेयस्कर ठरतं. स्वच्छ धूतवस्त्र परिधान करावे आणि पूजेची तयारी करावी. घरातील स्वच्छ आणि पवित्र जागी पूजास्थान तयार करावे. चौक मांडून त्यावर तांब्याची किंवा मातीची पंती ठेवावी. आपण घरातील सर्व घासून पुसून तयार ठेवलेली दिवे ठेवावीत. पणतीत तूप किंवा तिळाचे तेल भरावे. कापसाची वात तयार करून ठेवावी. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी संकल्प करावा. उदाहरण द्यायचं झालंच तर आपलं स्वतःचं नाव घ्यावं आणि म्हणावं, मी आज आषाढ दर्श अमावस्येच्या पवित्र दिवशी पितरांच्या शांतीसाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी दीपपूजन आणि तर्पण करीत आहे. पंतीत वात लावून ती दक्षिण दिशेला तोंड करून प्रज्वलित करावी, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. दीपाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करावी. पितरांना आवाहन करून त्यांना तीळ, जव आणि जल अर्पण करावे. त्यासोबतच खालील मंत्र देखील म्हणता येईल तुम्हाला. ओम पितृभ्यः स्वधाय नमः. पितरांच्या नावाने तर्पण करावे. यासाठी तीळ, पाणी आणि गहू वापरावे. पूजेनंतर प्रसाद तयार करावा. दूध, साखर, तूप यांचा नैवेद्य दाखवावा. गरजूंना अन्न, वस्त्र किंवा पैशाचे दान करावे. तीळ, गहू, तांदूळ याचे दान विशेष शुभ मानले जाते. कापूर प्रज्वलित करून दिव्याची आरती करावी. पितरांना आणि देवांना प्रार्थना करून पूजा समाप्त करावी. दीप सूर्यास्तानंतरही काही काळ प्रज्वलित ठेवावा. संध्याकाळचे दीपपूजन, दिव्याची पूजा या प्रकारे करावे. घरातील दिवे स्वच्छ करून एकत्र मांडावे. या दिवशी घरातले सर्व दिवे, कंदील, निरांजने, समया वगैरे स्वच्छ कराव्यात. दिव्यांभोवती रांगोळी घालून ते प्रज्वलित करावेत. त्यांची पूजा करावी. पुढील मंत्राने दिव्याची प्रार्थना करावी. हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. या दिवशी कणकेचे गूळ घालून केलेले उकडलेले दिवे किंवा पुरण घालून केलेले दिंड पक्वान्न म्हणून खातात.
अशा एका कणकेच्या दिव्यामध्ये तुपाची वात ठेवून तो देवापुढे ठेवावा. पूजेदरम्यान शांत आणि सकारात्मक वातावरण ठेवावे. मांसाहार, मद्यपान आणि तामसी आचरण टाळावे. यानंतर दिव्याची कहाणी ऐकावी, ज्याने आयुर, आरोग्य व लक्ष्मी यांची फलप्राप्ती होते असं धार्मिक ग्रंथात सांगितलं.